शिवथर तालुका सातारा येथील अनैतिक प्रेमसंबंधातून झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील प्रियकर आरोपीस 8 तासाच्या आत सातारा पोलिसांनी अटक केली. नमस्कार, आपण बघत आहात खरं तेच. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक तुषार जोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी राजीव नवले यांच्या मार्गदर्शनानुसार सातारा तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी निलेश तांबे यांच्या सूचनेप्रमाणे सातारा तालुका पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद नेवसे, अनिल मोरडे, उपनिरीक्षक अभिजित गुरव, सोनू शिंदे, पोलीस हवालदार दादास्वामी पंकज डाणे, राजू शिकरे, मालोजी चव्हाण, मनोज गायकवाड, रामचंद्र गोरे, संदीप आवळे, राहुल राऊत, प्रदीप मोहिते या पथकाने पुण्यातील अज्ञात आरोग्याबाबत काही एक माहिती नसताना कौशल्यपूर्वक कामगिरी करून सीताफीने प्रियकर आरोपीस 8 तासाच्या आतमध्ये अटक करून खुनाचा गुन्हा उघडकीस आणला आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद नेवसे हे करीत आहेत. नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आता सबस्क्राईब करा खरं तेच.